बारावी बोर्ड परीक्षेनंतर तुमची सगळ्यात महत्त्वाची तुमची प्रोफेशनल करिअरची एक्झाम ती म्हणजे एंट्रन्स एक्झाम. इंजिनिअरिंगला जाणाऱ्या मुलांसाठी सी ई टीची परीक्षा, जेईचा सेकंड अटेम्प्ट असेल, जेई ॲडव्हान्सची एक्झाम असेल, याबरोबर मेडिकलच्या मुलांना जाण्यासाठी असणारी नीटची एंट्रन्स एक्झाम. परीक्षा कोणती असू देत, बोर्ड एक्झामच्या नंतर तुम्हाला आता जो काही थोडाफार वेळ शिल्लक आहे यामध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं रिव्हिजन करणं आणि क्वेश्चन पेपरचं प्रॅक्टिस करणं हे फार महत्त्वाचं आहे. या सगळ्यासाठी आयडियल पार्ट आहे म्हणजे तो क्रॅश कोर्समध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी कव्हरअप करू शकतो. सी ई टीच्या सारखी जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये तुम्ही तीन करिअर कोर्सेसला जाऊ शकाल. इंजिनिअरिंग आहे, फार्मसी आहे आणि ॲग्रिकल्चर आहे. तिन्ही क्षेत्रात जाण्यासाठी तुम्हाला कल्पना आहे की या सी ई टीच्या पेपरच्या माध्यमातून तुम्हाला प्रिपरेशन करता येऊ शकेल. सी ई टीचा पेपर पॅटर्न प्रत्येकाला माहीत झालेला आहे. पेपर वन, पेपर टू आहे. पेपर वनमध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्री आहे. पन्नास पन्नास प्रश्न आहेत, म्हणजे शंभर क्वेश्चन पेपर वनला आहेत. पेपर टूमध्ये ते एक बायोचा तुमचा पेपर आहे की जो शंभर मार्काचा आहे. तिसरा पेपर तुमचा पार्ट आहे म्हणजे तो म्हणजे मॅथ्सचा पेपर आहे. यामध्ये पन्नास प्रश्न आहेत आणि शंभर मार्क आहेत. एक प्रश्न दोन मार्कांसाठी आहे. इंजिनिअरिंगना मुलांसाठी पी सी एम हा तुमचा ग्रुप फार महत्त्वाचा आहे. तयारी करत असताना उरलेल्या ह्या सगळ्या दिवसांमध्ये म्हणजे अगदी हार्डली तुम्हाला आता पस्तीस चाळीस दिवस फक्त मिळणार आहेत. या कमीत कमी वेळामध्ये अख्खा सिलेबस कसा करायला पाहिजे. बारावीचा शंभर टक्के सिलेबस आहे, अकरावीचा वीस टक्के सिलेबस आहे आणि या सगळ्यांना म्हणजे पन्नास प्रश्नांपैकी चाळीस प्रश्न हे बारावीच्या अभ्यासक्रमावर आणि दहा प्रश्न हे अकरावीच्या अभ्यासक्रमावर आहेत. हे तुम्हाला प्रत्येकाला नक्की समजत असेल. या उरलेल्या चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये प्लॅन करताना उजळणी प्लस त्याबरोबर टेस्ट पेपर प्रॅक्टिस हे सगळ्यात इम्पॉर्टंट असणार आहे. एक्झॅक्टली क्रॅश कोर्समध्ये काय प्लॅन करायला पाहिजे, या ज्या काही सगळे फॉर्टी फाय डेज तुम्हाला मिळाले तर सरासरी त्यातल्या तीस दिवसामध्ये अख्खा अभ्यासक्रम उजळणी करून झाला पाहिजे. आणि रोज जर तीस दिवसांमध्ये सगळा सिलेबस कव्हर करायचा आहे, आपण चॅप्टरचा विचार केला, सगळ्या सब्जेक्टच्या ग्रुपचा विचार केला तर सरासरी एक चॅप्टर्स मॅक्सिमम दोन किंवा फार तर फार अडीच दिवसामध्ये संपला पाहिजे, तो शिकवून किंवा उजळणी करून. पण दोन किंवा अडीच दिवसामध्ये संपला तर तीस दिवसामध्ये तुम्ही अख्खाच्या अख्खा कोर्स कंप्लीट करू शकाल. लर्निंग म्हणजे तुमचं लर्न करणं असेल किंवा तुम्ही कोचिंग करत असाल तर तो शिकणं असेल, हे सगळं याच प्रपोर्शनमध्ये असायला पाहिजे. दोन अडीच दिवसामध्ये एखादा कोणताही विषयाचा कुठलाही चॅप्टर आपण जेव्हा शिकू त्यावेळेस तो कमीत कमी तुमचा दीड ते अडीच तास या अभ्यासाशी कनेक्टेड पाहिजे. उदाहरणार्थ एका विषयाची तयारी करतोय आणि आपण कोचिंग जॉईन केलं तर कमीत कमी दीड तासाचे तीन लेक्चर्स तुमच्या प्रत्येक विषयाचे अपेक्षित आहेत. साडेचार तास टीचिंग त्यातनं होणं अपेक्षित आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस सेल्फ स्टडी कराल त्या दीड तासापासून सव्वा दोन तासापर्यंत एका विषयाला तुम्हाला वेळ द्यायला लागेल. म्हणजे जर तुम्ही सव्वा दोन तास वेळ दिलात तर डॉट त्या सव्वा दोन तासामध्ये असा तीन दिवस सलग अभ्यास केला तुम्ही तर अप्रॉक्सिमेट तुमच्या आठ तासामध्ये तो एक चॅप्टर अख्खाच्या अख्खा रिवाईज होऊ शकतो. या आठ तासाचा आपला स्वतःचा प्लॅन पाहिजे. आता हे पुन्हा डिपेंड असतं की तुम्हाला त्या चॅप्टरचा कंटेंट किती फिल्टर आहे, त्याच्या शॉर्ट नोट तुमच्याकडे किती आहे.
यावर नंबर ऑफ क्वेश्चन अगोदर तुम्ही किती रिवाईज केलेले आहेत, आत्ता करताना तुमच्याकडे ती क्वेश्चन बँक कशी आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही संकल्पना शिकाल त्यावेळेस तुम्हाला क्वेश्चनचं प्रॅक्टिस पण करायचं आहे. जितके नंबर ऑफ क्वेश्चनचे प्रॅक्टिस कराल तेवढे तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर होत राहणार आहेत. तुम्ही जेव्हा वर्षभर शिकता त्यावेळेस अभ्यासाची पद्धत कॉन्सेप्ट टू क्वेश्चन अशी असते, पण क्रॅश कोर्सला किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये क्वेश्चन टू कॉन्सेप्ट असा तुमचा खरा अभ्यासाचा पॅटर्न असायला पाहिजे. अनेक प्रश्न सोडवत राहा, जे प्रश्न सुटत नाहीत त्याचे कॉन्सेप्ट क्लिअर करत राहा. असं रिव्हर्स करत गेलात तर तुम्ही नंबर ऑफ क्वेश्चन पण कराल आणि त्या रिलेटेड असणारे तुमचे कॉन्सेप्ट पण क्लिअर होत राहतील तिथं. हा दुसरा क्रॅश कोर्सचा महत्त्वाचा मुद्दा आहे. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, किती नंबर ऑफ क्वेश्चन पेपर्स तुम्ही सोडवताय. शेवटचे बारा ते पंधरा दिवस सलग तुमचे मिनिमम पंधरा क्वेश्चन तरी पेपर्स तरी तुमचे झाले पाहिजेत आणि ते त्या बोर्डच्या पॅटर्नप्रमाणे, म्हणजेच थोडक्यात एंट्रन्स एक्झामचा पॅटर्न, त्यासाठी दिलेला टाइम स्लॉट सेम त्या टाइम स्लॉटला तितक्याच फुल सिलेबसचे कमीत कमी बारा ते मॅक्सिमम पंधरा पेपर कमीत कमी तुम्ही सोडवा तिथं. हे करताना त्याला लागणारा टाइम स्लॉटचा भाग आहे, तुम्हाला कितल्या किती क्वेश्चन्सला किती वेळ लागतोय याचे कॅल्क्युलेशन्स करणं, ठरलेल्या वेळामध्ये तो क्वेश्चन पेपर संपतोय का. सी ई टी सारखा पेपर आहे, यामध्ये सरासरी शंभर प्रश्न आहेत आणि दीड तास म्हणजे नव्वद मिनिटं आहेत. याचा अर्थ एका प्रश्नासाठी तुम्हाला त्रेपन्न चोपन्न सेकंद फक्त मिळणार आहेत. इतक्या कमी वेळामध्ये परीक्षेसाठी जर त्रेपन्न सेकंद वेळ असेल तर मी सराव करताना मी एका क्वेश्चनसाठी किती वेळ देतोय हे तुम्ही आत्तापासून जाणून घ्या आणि तसाच सराव करत गेलात तर तुमची प्रिपरेशन्स एक्झाम ओरिएंटेड होऊ शकेल. परीक्षा अवघड नसते, फक्त परीक्षेमध्ये सगळ्यात मेन पार्ट आहे त्या कमीत कमी वेळामध्ये अचूक निर्णय हे इम्पॉर्टंट असतात. म्हणून तर आपण म्हणतो की एंट्रन्सचा एक भाग काय, time and decision making, T and D, कमीत कमी वेळामध्ये अचूक निर्णय घेणं ही सगळ्यात इम्पॉर्टंट प्रक्रिया आहे. एंट्रन्सला ज्यावेळेस क्वेश्चन समोर येतो त्यास काय घडतं, एक तर तुम्हाला तो प्रश्नाचं उत्तर येत असतं, ते उत्तर कन्फ्यूज करत असतं किंवा उत्तर येत नाही. हे तीन भाग तुम्हाला डायरेक्टली घडणार आहे तिथं. या तिन्ही गोष्टींमध्ये उत्तर येत असेल तर ऑब्व्हियसली आपण सोडवणार आहे. उत्तर कन्फ्यूज करत असेल तर किती वेळ द्यायचा आहे आणि कधी तो क्वेश्चन ड्रॉप करून पुढच्या प्रश्नावर जायचं आहे किंवा त्याचं उत्तर फायनल करायचं आहे, किंवा क्वेश्चन येत नसेल तर त्याला त्यावेळेस वेळ द्यायचा आहे का नंतर वेळ द्यायचा आहे, याचे प्लॅनिंग खरं क्रॅश कोर्समध्ये सगळे करावे लागतात. म्हणजे टाइम स्लॉटचं प्लॅनिंग तुमचं आहे, प्रत्येक टाईपच्या क्वेश्चनला सराव कसा करायला पाहिजे याचं प्लॅनिंग आहे, ओव्हरऑल अख्खा सिलेबस तीस पस्तीस दिवसात कसा संपवायचा आणि अख्खा दिवस कसा युटिलाइज करायचा आहे हे सगळं खरं क्रॅश कोर्समध्ये घडू शकतं. वर्षभर तुम्ही बोर्डाचा केलेला अभ्यास आहे, सब्जेक्ट किंवा थेरीचा केलेला अभ्यास आहे, आता तो ॲप्लिकेशनमध्ये कन्वर्ट करून एक कॅप्सूल कोर्स आहे किंवा एक फास्ट ट्रॅक कोर्स आहे म्हणजे क्रॅश कोर्स आहे. नक्की क्रॅश कोर्सच्या प्लॅनिंगमध्ये उतरा, शेवटच्या टप्प्यातली उजळणीचा प्लॅन तयार करा, फोकस वर्क करा, तुम्हाला आउटकम नक्की मिळू शकेल. कारण एंट्रन्स ही तुमची करिअर घडवणारी परीक्षा, याला इतक्या कॅज्युअली किंवा निगेटिव्ह मार्किंग नाही म्हणून सहज करू कसंही करू असं कुठल्याही भरोश्यावर राहू नका. प्रिपरेशन केला तर स्कोअर आहे, तयारी करून उतरला तर मार्क आहेत आणि तर रँक आहे, आणि उत्तम रँक आली तर उत्तम कॉलेज आहे. त्यामुळे प्रिपरेशन्स हे तुम्हाला खूप फायदेशीर असणार आहेत. क्रॅश कोर्स हा पक्का तुम्हाला सपोर्ट देऊ शकेल. फक्त अशा ठिकाणी तुमचा प्लॅन पाहिजे की जिथं त्या फॅकल्टीजकडे उत्तम पद्धतीचं स्टडी मटेरियल आहे, त्यांच्या स्वतःच्या शॉर्ट नोट्स एक्सलंट आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आहे exam oriented D P P म्हणजे डेली प्रॅक्टिस पेपर्स आहेत आणि टेस्ट पेपर्स आहेत. हे उत्तम दर्जाचे परीक्षेच्या ओरिएंटेड असतील अशा ठिकाणी क्रॅश कोर्सला तुम्हाला फायदा हा नक्की होऊ शकतो. तो शॉर्ट स्टडी मटेरियल आहे, टेस्ट पेपर्स आहे आणि डेली प्रॅक्टिससाठी असणारे एम सी क्यू हे क्रॅश कोर्सचं खरं तर मूळ गणित आहे. आणि मेन कोर पार्ट आहे तो म्हणजे फॅकल्टीचा डाऊट सेशन आहे. कमीत कमी वेळामध्ये फॅकल्टी तुम्हाला जितक्या ट्रिक्स देतील आणि तुमचे डाऊट्स क्लिअर करतील ही गोष्ट तुम्हाला रिझल्टपर्यंत पोहोचू शकेल. सो डाऊटसाठी एक्सलंट फॅकल्टीज आहे, शॉर्ट नोट्ससाठी तुम्हाला दिलेलं उत्तम स्टडी मटेरियल आहे, टेस्ट प्रॅक्टिससाठी तुम्हाला दिलेले एम सी क्यू क्वेश्चन्स आहेत आणि ideal question paper test papers आहेत. हे चार ज्या ठिकाणी मिळतील तो तुमचा क्रॅश कोर्सचा खरं तर ॲडमिशनचा पार्ट असायला पाहिजे. पण ऑलवेज यासाठी प्लॅन करा, क्रॅश कोर्स जॉईन करून तुम्ही तुमच्या करिअरचा ट्रॅक तयार करा. यासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. All the best.